हॅलो मंडळी, हॅलो मैत्रिणींनो, आज आपण ॲल्युमिनियमचे डबे अगदी चांदीसारखे चकचकीत घासणी न वापरता, साबण न वापरता, एकही डाग ठेवता येणार नाही असं काय वापरणार आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि वर्षभर डबा खराब होऊ नये किंवा घासायचीच गरज नको यायला, यासाठी काय केलं पाहिजे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर अगदी काळाकुट्ट झालेला डबा असेल त्यात एक चमचा रांगोळी घ्यायची आणि ती झाकणावर या पद्धतीने फिरवून घ्यायची आहे. फक्त फिरवल्या फिरवल्या थोडंच घासता घासताच त्याचा काळाकुट्ट मळ निघायला लागतो, डाग निघायला लागतात. त्यानंतर ते झाकण आपल्याला हवं असेल तर आपण साबण पण लावू शकतो किंवा वॉशिंग पावडर पण लावून डबा क्लीन करून घ्यायचा आहे. या पद्धतीने क्लीन करून घासून मस्तपैकी उन्हात वाळायला ठेवायचा आहे. बघा, हे डब्याचं झाकण इतकं क्लीन निघालं, अगदी चमकायला लागलं, काहीच मेहनत लागली नाही. आणि ॲल्युमिनियमचे डबे मात्र कडक उन्हात वाळवून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा फराळाचं किंवा काही कडधान्य भरतो तर ते वर्षभर खराब होत नाही आणि बुरशी कीड वगैरे लागत नाही. त्यानंतर रांगोळीच्या साहाय्याने मी या पद्धतीने सगळे डबे पण छान घासून घेतले आणि कडक उन्हात वाळायला ठेवले. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने खळखळ मस्त स्वच्छ डबे धुवून घ्यायचे आहेत आणि कडक उन्हात वाळायला घालायचे आहेत. फक्त रांगोळीच्या साहाय्याने सगळे डाग निघतात, सुंदर दिसतात डबे. बघा किती सुंदर डबा चमकायला लागला. त्यानंतर कडक उन्हात डबे या पद्धतीने वाळवायला घालायचे आहेत आणि डबे वाळत घातल्यानंतर निथरायला ठेवल्यानंतर एक स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि डब्याला पाण्याचे डाग राहू नये म्हणून रुमालाने किंवा कॉटनच्या कुठल्याही फडक्याने स्वच्छ पुसून आणि त्यानंतर कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत डबे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं पुसून घ्यायचं आणि बघा एकही डाग राहत नाही आणि डबे खूप सुंदर चमकायला लागतात. त्यानंतर वर्षभर डबे खराब होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, तर मी काय करते, झाकणांना आहे ना न्यूजपेपरचा कागद गुंडाळून म्हणजे लावून ठेवते. त्यामुळे काय होतं, डबेही सुंदर राहतात आणि काही केलं तरी डब्याला झाकणालाच जास्त धूळ लागते. तर या पद्धतीने न्यूजपेपर घ्यायचं आणि डबे कडक वाळले गेले की झाकणांना या पद्धतीने पेपर लावून प्रत्येक डबा आपण ठेवायचा आहे. त्यामुळे डब्याचं झाकणही पॅक लागतं आणि त्यात कीड वगैरे पण होत नाही. मी तुम्हाला हे 3 डबे घासून दाखवले आणि या पद्धतीने सगळ्या डब्यांना मी कवर लावून घेतलेला आहे. त्या शेजारी एक डबा घासलेला नाही, तर बघा फरक दिसतोच. हे तिघं डबे चकचकीत दिसत आहेत, तो थोडा काळपट दिसतोय. तर या पद्धतीने डबे साफ करा आणि मला कमेंट करा. धन्यवाद.